तर नमस्कार मित्रांनो, Mauli goat farm चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शेळ्यांसाठी गव्हाण कशी तयार करायची. तर मित्रांनो, गव्हाणीचं काय आपल्याला फायदा काय होतो बघा. तर आपला जो शेळ्यांना चारा टाकतो किंवा खुराक टाकतो तर त्याच्यासाठी तो चारा वेस्ट जाऊ नये, त्यासाठी बंदिस्त फार्मामध्ये गव्हाणे बनवणं गरजेचं असतंय. तर मित्रांनो, आपण म्हणजे उस्मानाबादी शेळ्या असो किंवा बिटल असो, बोर असो, शिरोळे असो, कारण आपल्या जशा शेळ्या असतील त्याचप्रमाणे आपल्याला गव्हाण बनावं लागत असते बघा. म्हणजे आणि गव्हाण कशाची बनवली पाहिजे, तर मित्रांनो आपल्या प्लॅस्टिकचा पाईप, बोरचा पाईप असतो ना आपला, सहा सहा इंची ते आपल्या उभ्या बोरचा जो पाईप असतो त्याची पिल्लांना गव्हाण करू शकता बघा. नाहीतर हा जो ड्रम दिसतोय हा ड्रम तुमच्या एरियात सुद्धा म्हणजे ड्रमच्याच गव्हाणी केलेल्या आहेत आपण, आणि तुमच्या एरियात सुद्धा येऊ साडेआठशे नऊशे रुपयाला मिळू शकतो बघा. तर मित्रांनो, आता याच्या जर आपल्याला पिल्लांसाठी जर करायच्या म्हटलं गव्हाणी तर एका ड्रमाच्या तीन गव्हाणी होत्यात बघा. एका ड्रमाच्या तीन जागेवर कापलं तर रुंदी याची थोडी कमी होईल. आता हे दिसतंय इथपर्यंतच रुंदी होईल आणि त्यामुळं पिल्लांसाठी चारा व्यवस्थित खाता येतो, त्यामुळं खोलीसुद्धा कमी होते. आणि आपण अर्धा अर्धा भाग कापून जर केला तर शेळ्यांसाठी उत्कृष्ट होते. आणि आपण जे छोट्याल्या करतो त्याने शेळ्यांना म्हणजे पिल्लांना व्यवस्थित खाता येते, पण गव्हाणी जर जास्त खोल नसतील तर भूस असो किंवा काही असो तर जास्त बाहेरच टाकतात बघा. परंतु या गव्हाणी आपल्या जर अशा खोल जर असतील खोल जर गव्हाणे असतील तर बाहेर जास्त भूस ते आपलं सांडत नाही बघा. त्यामुळं आता तुम्ही ड्रम जर आणला तर तर मित्रांनो याचं शेळ्याच्या हाईटनुसार करावं लागेल उंची बघा. तर उंची आपण ही जी उंची दिसती ही आपली सव्वा फूट आहे बघा, आणि ही वरची दिसती ही सव्वा फूट. पण मित्रांनो काय होतंय बघा, असे जर गव्हाणी बनवल्या तर आता याच्यातून काही शेळ्या तर आत जाऊ शकत नाहीत बघा. शेळ्या काय याच्यातून आत जाता येत नाही, पण पिल्लांना आत जाता येते बघा. तर आपण पिल्लं बाजूला क म्हणजे दुसऱ्या कप्प्यामध्ये नेईपर्यंत आपण शेळ्यांना याच्यात काही खायला टाकत नाहीत बघा. त्यामुळं पिल्लं ते काही त्याच्यात काही खायला नसल्यामुळं वर जात नाहीत. आणि जर अशा पिल्लांना जर गव्हाण करायची असेल तर हाईट कमी पाहिजे, पाऊण पाऊण फूट म्हणजे नऊ इंच जरी असेल तरी काही अडचण येत नाही बघा. आणि एका ड्रमच्या तीन जर केल्या तर काही अडचण नाही, तर ती बोरची नळी असती त्याच्यासुद्धा करू शकता. आणि आपण जे बऱ्याच जणांनी पाहिल्या पत्र्याचे केलेले आहेत, तर मित्रांनो पत्र्याच्या गव्हाणी करू नका, पावसाळ्यात गंजत्यात. आणि पावसाळ्यात गंजून आपण जर फडक्याने ते पुसायचे जर असल्या आतून तर पत्रा हाताला सुद्धा लागू शकतोय बघा, आणि लवकर खराब होतात. आणि या गव्हाणी दिसतात या लवकर खराब होत नाहीत. तर मित्रांनो तुम्हाला कशा पद्धतीची बनवायची गव्हाण तर आपण ते फोटो टाकतो तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला ज्या पद्धतीच्या पास होतील त्या गव्हाणी तुम्ही बनवू शकता. आणि सर्वात विषय म्हणजे शेळी हा प्राणी जर खाली जर काही जमिनीवर जर पाला ते पडला आपला म्हणजे भुसा असो काही असो तर त्याला तोंडसुद्धा लावित नाहीत. कोणतीही शेळी तो चारा बघा खाऊ शकत नाही. त्यासाठी गव्हाण जर असेल तर आपला शेळ्या काय गव्हाणीमध्ये जाऊ शकत नाहीत. आणि उरलेला चारला चारा जर असेल तर आपण गाई बैलाला, म्हशीला, तुमच्याकडं काय जे असेल ते कोणत्याही प्राण्याला टाकू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.